જય માતાજી અરમટપા ગુડતાપા સંજેય કા મુંડાવર અલ્લા સંજેય કા પોટત કરાય સતો ખાલી મુંડાવર સર્વ ઓયસી સર્વ અમે સંજેય કા પોટત કરાય સતો ખાલી મુંડાવર પાઈ સુજ્યા કોનું મુંડાવર અરમકો સંજેય કા પોટત કરાય સતો ખાલી મુંડાવર

मागण्या काय आहे काल परवा आमदार संजय गायकवाड यांनी राज्याचे देशाचे नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्या विरोधात अश्लील भाषेमध्ये जी टीका केलेली आहे त्या निषेधार्थ आम्ही आज संजय गायकवाड यांचा जाहीर निषेध केलेला आहे आणि जर वडलासारख्या माणसाला राज्याचं आणि ने देशाचं नेतृत्व करत असलेल्या माणसाला जर संजय गायकवाडसारखे जे स्वतःला आमदार समजतेत आमदार आहेत यांनी अशा पद्धतीचं बोलणं हे चुकीचं आहे असं इथून पुढच्या काळामध्ये जर महाराष्ट्रामध्ये कुणी बोलत असेल तर ओबीसी समाज एस सी समाज एस समाज, समाज हा कधीही गप्प बसणार नाही जशाच तसं उत्तर या बांधवाच्या माध्यमातून दिलं जाईल याची संजय गाठवाडानी जाणीव ठेवावी हे आज या ठिकाणी सांग सांगत आहे मी